नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मागील 4 दिवसापासून जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड हाल होत असून शेतात असणारी उभी पिके पूर्णतः आडवी झाली आहेत. पाथरी तालुक्यात दिवाळीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या मातीची भांडी या पावसात वाहून गेली आहे. त्यामुळे दिवाळीला काय विकायचे आणि काय खायचे असा यक्ष प्रश्न कुंभार परिवारासमोर निर्माण झाला आहे. परतीच्या पावसानं सगळीकडे हाहाकार माजवल्यानं धरणाची पाणी पातळी ही वाढली आहे. त्यातच गोदापात्रात अतिरिक्त पाणी सोडल्यामुळं बॅकवॉटरचा फटका पाथरी तालुक्यातील वडी गावाला मोठ्या प्रमाणावर बसला आहे. हातात तोंडाशी आलेलं पीक डोळ्यादेखत पाण्यात वाहून गेलं. कापसाच्या झाल्या वाती आणि सोयाबीनची झाली माती अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. दसरा आणि दिवाळी या सणाच्या निमित्तानं कुंभार परिवाराने तयार केलेले मातीची भांडी आणि कच्चा माल या पावसात भिजल्यामुळं केलेली मेहनत ही पाण्यानं नष्ट केली अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. मायबाप सरकारनं मदत करावी अशी अपेक्षा इंदुमती बाबूराव कुंभार यांनी व्यक्त केली. कुंभार समाजाचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्यानं कुंभार कुटुंब हातबल झाल्याचं दिसून आलं. कच्चा माल यामध्ये दिवाळीसाठी पंती, दिवे, चूल, कोतळी, माठ, बिनगी, कळशी, खोल्या, राजन, झाकणी, तुळशी वृंदावन, परळ आदी बनवलेला कच्चा मालही नष्ट झाला आहे. तो माल ज्या भट्टीत म्हणजे आववा भाजायचा होता तो आववा देखील अतिरिक्त पाण्यानं जमीनदोस्त झाला आहे. परतीच्या पावसानं होत्याचं नव्हतं करून टाकल्यानं शेतकरी आणि त्यावर अवलंबून असणारे मजूर, इतर आलुतेदार, बलुतेदार हे देखील हातभल झाल्याचं पाहावयास मिळालं. पावसानं मांडलेल्या उच्छादामध्ये पाथरी तालुक्यातील गुंज, गौडगाव, अंधापुरी, उमरा या भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. पशु, प्राणी, घरातील भांडे हे पाण्यामध्ये वाहून गेले आहेत. गोदावरी नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. काही ठिकाणी नद्यांना पूर आले आहेत. त्यामुळे जनजीवन हे विस्कळीत झालं आहे. पाथरी तालुक्यातील गुंज, गौडगाव, उमरा, अंधापुरी या भागामध्ये घरात पाणी शिरल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. गोदावरी नदीचं पाणी पाथरी तालुक्यातील नागरिकांच्या घरात शिरल्यामुळं आता करायचं काय आणि खायचं काय असा यक्ष प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत आहे. गावातील मुख्य रस्त्यामध्ये पाणी शिरल्यामुळं ग्रामस्थांचा अनेकांशी संपर्क हा तुटला आहे. पाथरी तालुक्यातील उमरा येथील रामभाऊ बिजुले, लक्ष्मण बिजुले हे नागरिक आपल्या होडीच्या माध्यमातून नागरिकांची पाण्यामधून ये जा करून त्यांना दिलासा देत आहेत.
अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आज परभणी जिल्हाधिकारी यांची परभणी तालुक्यातील मौजे पिंपळगाव ठोंबरे या गावातील नागरिकांनी भेट घेऊन पिंपळगाव ठोंबरे हे गाव अतिवृष्टी यादीमध्ये समाविष्ट करावं यासाठी प्रशासनाकडे साकडे घालण्यात आले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात अतिवृष्टी सारखा पाऊस झाला. तसेच मागील 10 ते 15 दिवसापासून होणाऱ्या पावसामुळं शेतातील कापूस, सोयाबीन, तूर, ऊस, केळी या पिकांचं देखील अतोनात नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिसकावून घेतला आहे. त्यामुळे पिंपळगाव ठोंबरे हे गाव अतिवृष्टी नुकसान भरपाई यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावं अशी मागणी सरपंच रेखाताई किरण कांबे, उपसरपंच रुक्मिणीताई ढगे, उद्धव ढगे, शशिकला घुगे, प्रकाश रोडगे, विष्णू शिनगारे आदी ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. सद्यस्थितीमध्ये परभणी जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील पाथरी, मानवत या तालुक्यातील नागरिकांना भारतीय सेना दल आणि SDRF राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांच्या माध्यमातून बचाव कार्य सुरू आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण 13 गावांमधील 1238 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील 200 आणि बरकतनगर गंगाखेड येथील 50 जणांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. मानवत तालुक्यातील थार, वांगी, रामपुरी येथील प्रत्येकी 25, 65 आणि 10 अशा नागरिकांना संबंधित गावाच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. पाथरी तालुक्यातील पाटोदा, कानसूर, लिंबा, उमरा या गावातील नागरिकांना संबंधित गावाच्या प्राथमिक शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. पाथरी तालुक्यातील रामपुरी आणि निवळी येथील 60 जणांना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासस्थानामध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. सोनपेठ तालुक्यातील थडी पिंपळगाव येथील 408 आणि लासिना येथील 315 जणांना मंगल कार्यालयात स्थलांतरित करण्यात आलं आहे. एकूण 13 गावांमधील 1238 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. परिस्थितीच्या अनुषंगानं पूर परिस्थितीवर प्रशासनाचं बारीक लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी आपल्या परिसरात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेची माहिती जिल्हा नियंत्रण कक्षास आणि स्थानिक प्रशासनास द्यावी. राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे 24 आणि 25 सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत.
बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजता परभणी येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी त्यांचं आगमन होणार असून गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे या ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची ते पाहणी करतील. दुपारी 12:30 वाजता गंगाखेड तालुक्यातील धारासूर या ठिकाणी देखील ते पाहणी करतील. 1 वाजता परभणी तालुक्यातील साळापुरी या ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून दुपारी 2 वाजता परभणी तालुक्यातील ब्रह्मपुरी या ठिकाणी ते पाहणी करतील. दुपारी 2:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे जिल्हा नुकसान आणि पूर परिस्थिती आढावा बैठकीस उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.